आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलाच्या वतीनं दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र केसरी वेताळ शेळके याचा सुद्धा सत्कार झालेला आहे.
दादासाहेब देवकाते क्रीडा अधिकारी यांना सुरुवातीला संपूर्ण या आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलाचा आढावा घेतला.
त्याच्याशीच विचारा त्याच्या काय भावना आहेत, कसं वाटतंय सत्कार झालेला आहे, सन्मान झालेला आहे?
यानंतर विकास करे, सौरभ पवार, दादासाहेब देवकाते पाटील क्रीडा अधिकारी आपल्याला विनंती पुढील सन्मान.
मला चांगलं चांगलं वाटतंय. आमच्या वस्तात गुरुवर्य काकासाहेब पवार यांनी सत्कार इथं घेतला, मोठा कार्यक्रम झाला आणि आपले राज्याचे मुख्यमंत्री साहेब भरणे मामा ते बी आलते, ते आनंद झाला नाही का.
सौरभ पवार, ओंकार एलवर,
खर तर कुस्तीला कशा पद्धतीने प्रोत्साहन सरकारकडून मिळालं पाहिजे असं वाटतं?
माझी एकच विनंती आहे की मराठी केसरी झाल्यावर सिनियरला मेडल बसल्यावर नोकरी भेटली पाहिजे कुस्तीला राज्य भरणे मामाला तेवढे एकच विनंती आहे सांगायचं नाही.
तुम्ही दोन हजार पंचवीस चे महाराष्ट्र केसरी झालेला आहात, कशा पद्धतीने तुमची तयारी असायची आणि कशा पद्धतीने काका तुमच्याकडून तयारी करून घ्यायची?
रणजितजी दामले, भारतीय आर्चरी संघाचे कर्णधार रणजितजी दामले सर मार्गदर्शक आपण व्यासपीठावरती यायचंय.
सकाळी चार वाजता उठायचो पहाटे, साडेचारला क्लास असायचा आणि सकाळी सपाट्या असायच्या, परत साडेपाच वाजता रनिंग, परत पेटी, सात वाजेपर्यंत क्लास चालायचा सकाळी.
रणजितजी दामले विनंती आपल्याला. ठीक आहे, या
अशी एखादी कुस्ती जी तुमच्या कायम आठवणीत आहे आणि कायम ती वाटतं की अशी कुस्ती झाली पाहिजे?
दोन सन्मान बाकी. अतिशय सुंदर असा हा कर्तृत्वाचा पैलवानाच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा बसला गेला आज.
मराठी केसरीचीच फायनलची कुस्ती माझी जोरात झालती नाही का, सात दोन कुस्ती झाली, चांगली कुस्ती झाली.
खऱ्या अर्थानं कौतुकाची थाप पडली आणि दहा तीस निर्माण व्हावं असं पैलवानांच्या मध्ये चैतन्य
काय आता भविष्यामध्ये असं काय टार्गेट आहे की मला हे मिळवायचे कुस्तीमध्ये असं?
आता माझी तयारी परत पुढच्या वर्षी सव्वीस सत्तावीस ला टेबल व्हायसाठी, टेबल मराठी केसरी व्हायसाठी तयारी करणार मी परत एकदा आणखीन एकदा मराठी केसरीची.
निर्माण झालं. उद्योजक संतोष आप्पा घुले पाटील आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती या. आणि संदीप बापू रासकर,
बरं, मला एक सांगा, तुमचा कशा पद्धतीचा म्हणजे कुस्तीपटूचा एक आहार असतो, कशा पद्धतीचा तुमचा आहार असायचा?
ओंकार एलबर, संदीप बापू रासकर एक कुस्तीतलं
सकाळनं सकाळनं थंडाय, प्रोटीन, अंडे, मटन, चिकन, संध्याकाळनं बी तेच कंटिन्यू असतं नाही का.
चालतं बोलतं जे विद्यापीठ आहे ना, संदीप बापू रासकर रोखठोक भूमिका मांडणारे संपूर्ण.
संध्याकाळनं प्रॅक्टिस झाली की थंडाय असते, परत मनुका असतो, परत प्रोटीन पिते ते, आणि परत रेस्ट असते मग नंतर दहा वाजता संध्याकाळी.
सत्कार घ्यायचा आहे.
यंदा जर आपण पाहिलं तर दोन संघटनेकडून दोन महाराष्ट्र केसरी स्पर्धा झालेल्या होत्या, त्या दृष्टिकोनातून अशा स्पर्धा दोन होऊ नये यासाठी कशा पद्धतीने सरकारनं समन्वय साधावा असं वाटतं?
त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. त्यांनी अतिशय उत्कृष्ट सूत्रसंचालन केलं या कार्यक्रमाचं. मी काकांना विनंती करतो त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
पहिले बाळासाहेब लांडगे बाळासाहेब लांड बाळासाहेब लांडगे यांची महाराष्ट्र केसरी सासवडीची स्पर्धा होती, ती मी खेळलेलो होतो.
तसेच इथं उपस्थित वेताळ शेळके यांचे वडीलही आलेले आहेत. त्यांनाही विनंती आहे त्यांनी स्टेजवर यावं, त्यांचाही सत्कार होणार आहे.
हो.
आणि बाकीचे आणि बाकीच्यांचे बी भरलेले होते ना ते ते बी खेळलेलो होतो, तिथे मी हारलेलो आणि ह्या स्पर्धेला खेळलो, मी मराठी केसरी झालो.
वेताळ शेळके यांचे वडील, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. त्यांनी एक आपल्याला MAHARASHTRA ला एक चांगला पैलवान दिलेला आहे.
असं
संपतराव दुबे त्यांचे वडील सुद्धा इथे आलेले आहेत.
आता पुढे सरकारने आता पाहिलं तर कुस्ती जर साता समुद्रापार कुस्ती गेलेली आहे, आणखी सरकारनं आता दत्तमामा भरणेच्या हस्ते तुमचा सत्कार हे झालेला आहे, सरकारनं काय राजाश्रय कुस्तीला दिला पाहिजे असं वाटतं?
तुषार दुबे, तुषार दुबे यांचे वडील सुद्धा इथे उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा विनंती आहे त्यांनी स्टेजवर यावं, त्यांचा इथे सत्कार करण्यात येत आहे.
सरकारने वर्षातनं एकच मराठी केसरी घेतली पाहिजे आणि ह्यांचे एकच मराठी केसरी झाली पाहिजे.
डिसेंबरला.
एकंदरीत कुस्तीपटूचा प्रवास हा खूप खडतर असतो, खूप मेहनत घ्यावी लागते. कुटुंबाचं कसं सहकार्य मिळायचं तुम्हाला?
कुटुंबांचं, आई वडिला आईचं आणि वडिलांचं खूप खूप हे योगदान होतं नाही का. मी दोन हजार दहाला तालमीत गेलतो, तेव्हापासून कंटिन्यू संघच होते माझे.
आपण बघतोय की अ, मागच्या स्पर्धेमध्ये पंचाच्या निर्णयावरून मोठा वाद झालेला होता. पंचाच्या बाबतीमध्ये कुस्ती अ, च्या खेळामध्ये काही असे पंचाच्या बाबतीमध्ये नियम असणं, म्हणजे कठोर पद्धतीने नियम असणं गरजेचं वाटतंय?
हा, अ, पंचांच्या नियम कठोर पाहिजे नाही का. नियमामुळे तर कुस्ती बिघडली ना तिथं, जरा पुढे गेली मागे गेली. त्यांनाच माहीत आता, पंचांना आणि ते रेफरींलाच माहीत काय झालं तिथं. समजा लोकांना बी कळलं की कोण MAHARASHTRA केसरी झाला, कोण नाही आणि अन्याय किती झाला काय नाही, त्याच्या गोष्टी बऱ्याच कळल्या नाही
अ, खूप खूप धन्यवाद.
का.
हे होते दोन हजार पंचवीस चे MAHARASHTRA केसरी वेताळ शेळके यांचा नुकताच जो आहे दत्तामामा भरते यांच्या हस्ते सन्मान झालेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अमित फाटवसह राजरत्न जोधे, TOP NEWS MARATHI, Pune.
Technical आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता: गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.